नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता मालिनीच्या सांगण्यावरून दोन्हीही जोड्या फिरायला जायला तयार झालेल्या असतात. पण जायचं कुठं हा प्रश्न असतो. तर मालिनी म्हणते, तुम्ही एक काम करा ना, आपल्या रिसॉर्टवरती जा, पाठीमागेही तुम्ही तिथेच गेला होता ना. तर काव्या म्हणते हो, पण नंदिनी म्हणते त्यावेळेस जरा वेगळं होतं. काव्या म्हणते पण आत्ताचं सिच्युएशन वेगळे आहे. नंदिनी म्हणते हो, आत्ताच्या आपल्या नात्यांमध्ये गुंतवणूकही वेगळी होत आहे. तर चौघंही मिळून तिथे जाण्यासाठी हो म्हणतात. तर इकडे त्या रम्या आणि वसुधाचा प्लॅन चाललेला असतो की बाबा हा जो आपल्यामध्ये हातात एवढा मोठा पुरावा लागला आहे हा सर्वांसमोर मांडायचा कधी, पण हा पुरावा दाखवण्यासाठी आपल्याला काडीपेटीची गरज आहे, म्हणजे अजून एक पुरावा आपल्याला पाहिजे नाही. तर लगेच रम्या म्हणते, आई पाठीमागे हे ना रिसॉर्टवरती फिरायला गेले होते, तिथं आपल्याला काहीतरी पुरावा मिळाला का ह्यांच्याबद्दल, कारण तिथेही काव्यामुळेच जीवाला भासलं होतं मला असं वाटतंय. तर लगेच वसुधा म्हणते हो गं रम्या, जर आपण तिथं गेलो ना तर आपल्याला नक्कीच तिथे काहीतरी पुरावा सापडेल. आणि तिथे काय होतं, जेव्हा तिथे जीवा आणि काव्याचे काही फोटो असतात, ते फोटो सगळे काही गायब केले जरी असले तरी त्यातील एक फोटो त्या रिसॉर्टमध्ये अजूनही पडलेला होता. मिथुन काकांनी सगळे फोटो जाळून टाकले होते, पण तो एक फोटो तसाच तिथे राहिलेला आहे. आता वसुधा आणि मालिनी वसुधा आणि रम्या तिथे गेल्यानंतर त्यांना तो फोटो जर सापडला तर पूर्ण घरासमोर ते जीवा आणि काव्याचा भूतकाळ आणू शकतात. आणि काव्याचा जीवाचा काव्याचा भूतकाळ जर घरासमोर आला तर सर्वांवरती सर्वांवरती आणि सर्वांच्या नात्यांवरती खूप मोठं संकट येण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला आता नक्की काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.